नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आनंददायी शनिवार उपक्रम. शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी कोणते उपक्रम तुम्हाला घ्यायचे आहेत हे प्रत्यक्ष आपण इयत्ता पहिली ते आठवीचे उपक्रम या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर आपण सुरू करूया या व्हिडिओला. बघा, यामध्ये इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी आपण संगणकाची ओळख हा उपक्रम यामध्ये घेणार आहोत. उपक्रमाचे नाव आहे माझा अद्भुत मित्र. यामध्ये पूर्वनियोजित कृती, शिक्षक विद्यार्थ्यांना आपल्या परिसरातून घरी शेजारी प्रश्न विचारून संगणक कुठे पाहिला आहे का, तो कसा दिसतो, त्यात कोणकोणते भाग असतात, संगणक कोणकोणती कामे करतो याचे उत्तर आपल्याला विद्यार्थ्यांना मिळवण्यास सांगतील. शिक्षक शाळेतील संगणक, संगणक प्रतिकृती, संगणक प्रयोगशाळा, संगणकाचे भित्तिचित्र, चित्रे ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी गटनिहाय नेण्याचे नियोजन करतील आणि शिक्षक संगणकाचे चित्र स्टिकर किंवा वर्तमानपत्रातून मिळविण्याचे सुद्धा नियोजन करतील. आता या संगणकाचे विविध भाग किंवा चित्र दाखवून त्यांचे काय कार्य आहे हे समजण्यासाठी विद्यार्थ्यांना विचार सारण्याचे प्रश्न, ते विद्यार्थ्यांना आपण कोणते प्रश्न विचारायचे आहेत. संगणकाच्या भागाचे नाव काय आहे, त्यानंतर या भागाचे काम काय आहे किंवा संगणकाच्या या भागामुळे कोणते काम करता येते. उदाहरणार्थ चित्र पाहणे, चित्रपट पाहणे, पुस्तक वाचणे किंवा गेम खेळणे वगैरे ह्या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांना आपल्याला विद्यार्थ्यांना या भागाची नावे माहीत नसल्यास किंवा काही नावे माहिती नसल्यास शिक्षकांनी स्वतः सांगावे. यामध्ये विशेष करून मॉनिटर, कीबोर्ड, साऊंड, माऊस आणि CPU याची ओळख विद्यार्थ्यांना करून द्यायची आहे आणि संगणक हा आपला अद्भुत मित्र कसा होऊ शकतो हे स्पष्ट करतील. यामध्ये संगणकाच्या मदतीने केले जाणारे आपले कोणकोणती कामे आहेत, तर आपल्याला संगणकाच्या माध्यमाद्वारे चित्र काढता येतील, रंग देता येईल, लिहिता येईल, टायपिंग करता येईल, चित्रपट पाहता येईल, गाणी ऐकता येतील, कविता ऐकता येतील, अशी बरीचशी कामे आपल्याला करता येतील. नंतर अभ्यास करता येईल, संदेश पाठवता येईल. एवढी सगळी मदत करतो म्हणून हा आपला अद्भुत मित्र आहे. त्याची कामे पाहून आपणास आश्चर्य वाटेल. संगणकाच्या सर्व भागाचे स्टिक पपेट तयार करावे आणि संगणकाच्या भागाचे चित्र हे पेपरच्या स्टिक किंवा स्टॉक काडीवर चिटकवावे. यामध्ये आपल्याला आवश्यक साहित्य काय लागणार आहे, तर संगणक, संगणक प्रतिकृती, संगणक व त्याच्या भागाची चित्रे. यामध्ये शिक्षकाची कृती काय आहे, तर शिक्षक विद्यार्थ्यांना संगणकाविषयी अनेक प्रश्न विचारतील आणि विद्यार्थ्यांना काय काय माहिती आहे हे माहिती नसेल त्याची ओळख करून ते देतील. संगणकाच्या मराठी किंवा इंग्लिश नावाचा तोंडी सराव करून सुद्धा घेतील. संगणकाचे विविध भाग किंवा चित्र दाखवून संगणकाचे कार्य समजवण्यासाठी विद्यार्थ्यांना विचार सारणीच्या प्रश्न विचारतील. आता ही जी उत्तरे आहेत आपल्याला विद्यार्थ्याकडून अपेक्षित उत्तरे येऊ शकतात का, हे आपल्याला बघायचं आहे. यानंतर साऊंडचा काय उपयोग आहे, कविता गाणी ऐकणे किंवा कीबोर्डच्या मदतीने आपण काय करू शकतो हे सुद्धा आपण सांगू शकतो. लेखन, टायपिंग करणे, माऊसचा उपयोग कशासाठी केला जाऊ शकतो, असे अनेकशी प्रश्न आपल्याला विद्यार्थ्याकडून काढून घेऊ शकतात. आधी यामध्ये कर्सरचा उपयोग आपण कसा कसा करू शकतो याची सुद्धा आपल्याला माहिती द्यायची आहे. त्यानंतर शिक्षक विद्यार्थ्यांना गटनिहाय संगणकाची कामे कोणती हे विचारतील आणि ही कामे संगणक फलकावरती लिहितील आणि फलकावर लिहिलेली कामे पाहिल्यावर लक्षात येईल की संगणक सर्व ठिकाणी व दैनंदिन कामासाठी कसा उपयुक्त आहे किंवा आपला तो अद्भुत मित्र कसा होऊ शकतो हे स्पष्ट करतील. यामध्ये चित्र काढणे, रंग देणे, लिहिता येणे, चित्रपट पाहता येणे, गाणे ऐकता येणे आणि कविता ऐकता येणे. यानंतर अभ्यास करता येतो, संदेश पाठविता येतात. ही सर्व कामे आपल्याला संगणकाच्या माध्यमातून करता येतात. आता यामध्ये विद्यार्थ्याची कृती काय असेल तर गटनिहाय उत्तरे देतील. नंतर संगणकाची भीती चित्रे पाहून हे काय आहे किंवा याला काय कोणत्या नावाने ओळखले जाते या भागाची नावे सांगतील. संगणकाच्या मराठी इंग्लिश नावाचा तोंडी सराव करतील. संगणकाचे विविध भाग चित्र पाहून संगणकाचे कार्य समजवण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रश्नाची उत्तरे देतील. त्यानंतर शिक्षकाने विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे देतील, चर्चेत भाग घेतील आणि एखादा भाग जर समजला नाही तर तेवढे प्रश्न त्या विद्यार्थ्यांना विचारतील किंवा विद्यार्थी शिक्षकांना विचारतील. फलकावरील उत्तराचे वाचन करतील आणि शिक्षकाने सांगितलेल्या भागावर चर्चा सुद्धा करतील. विद्यार्थी शिक्षकाचे संगणकाचे स्टिक पपेट सहित सादरीकरण पाहतील आणि शिक्षकांनी सांगितल्यानुसार त्यात आपला सहभाग नोंदवतील आणि विद्यार्थी गटनिहाय सुद्धा याचे सादरीकरण करतील. यामध्ये इयत्ता तिसरी ते पाचवी साठी सुद्धा आपण संगणकाची ओळख घेणार आहोत. उपक्रम क्रमांक 1, चला संगणक हार्डवेअरची ओळख करून घेऊया. यामध्ये शिक्षक उपक्रम घेण्याच्या पहिल्या दिवशी किंवा 2-4 दिवस अगोदर विद्यार्थ्यांना आपल्या परिसरातून घरी किंवा शेजारी प्रश्न विचारून हार्डवेअर म्हणजे काय किंवा संगणकाची हार्डवेअर कोणकोणती आहेत याचे उत्तरे मिळवण्यास सांगतील. संगणक हार्डवेअरमध्ये संगणकाचे भौतिक भाग, त्यानंतर यामध्ये सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणजे याला CPU म्हणतात, रँडम ॲक्सेस मेमरी म्हणजे रॅम, मदरबोर्ड, संगणक, data storage, graphics card, sound card आणि कॉम्प्युटर केस, यात मॉनिटर, माऊस, कीबोर्ड आणि स्पीकर यासारख्या बाह्य उपकरणांचा सुद्धा समावेश होतो. यामध्ये शिक्षक शाळेतील संगणकाचे हार्डवेअर, संगणक प्रतिकृती आणि संगणक प्रयोगशाळा किंवा संगणकाचे भित्तिचित्र ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन जातील किंवा त्याचे गट करतील आणि या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांना ते समजून सांगतील किंवा प्रत्यक्षात पाहायला देतील. यामध्ये संगणकाच्या हार्डवेअरचे नाव काय आहे, हार्डवेअरचे काय काम आहे, संगणकाच्या हार्डवेअरमुळे कोणते काम करता येतात, चित्रे पाहणे, केलेले काम किंवा फाईल पाहणे, चित्रपट पाहणे, पुस्तक वाचणे, गेम खेळणे वगैरे वगैरे या सर्व गोष्टी या संगणकाच्या माध्यमातून आपल्याला दाखवता येतात. त्यानंतर तुमचा कीबोर्ड नियमितपणे स्वच्छ करा, केबल्स व्यवस्थित ठेवा, मॉनिटर नियमित पुसून करा, स्वच्छ करा, तुमचा संगणक थंड वातानुकूलित ठिकाणी ठेवा, योग्य पद्धतीने संगणक बंद करा आणि थेट powerpoint बंद करू नका. संगणकाच्या हार्डवेअरच्या स्टिक पपेट तयार करणे, संगणकाच्या भागाचे चित्र पेपरच्या स्टिक स्टॉक किंवा काडीवर चिटकविणे, म्हणजे ह्या कृती आपल्याला दाखवता येतील. यामध्ये विकसित होणारी जी कौशल्ये आहेत यामध्ये डिजिटल साक्षरता, निरीक्षण कौशल्य, संभाषण कौशल्य आणि सहयोग कौशल्य. आता संगणकाची ओळखामध्ये संगणकाच्या हार्डवेअरची नावे, उपयोग सांगतील. संगणक मल्टीमीडिया, ऑडिओ, व्हिडिओ, इमेज इत्यादी असण्याचे कारणे सुद्धा समजून सांगतील. यामध्ये आपल्याला आवश्यक साहित्य कोणते लागणार आहेत तर प्रत्यक्ष संगणक किंवा संगणक प्रतिकृती, संगणकाचे चित्र, संगणक हार्डवेअर, प्रत्यक्ष प्रतिकृती आणि संगणक हार्डवेअरची चित्रे, ही सर्व चित्रे विद्यार्थ्यांना आपल्याला दाखवायची आहे. यामध्ये शिक्षकाची कृती काय असेल तर 3-3 4-4 विद्यार्थ्याचे गट तयार करतील. शिक्षक पूर्वतयारी करून म्हणून विद्यार्थ्यांना माहिती घ्यायला सांगतील आणि हार्डवेअर म्हणजे काय किंवा या प्रश्नाचे उत्तर विचारतील व त्यावर गटात चर्चा सुद्धा करायला लावतील. शिक्षक विद्यार्थ्यांना तुम्ही संगणकाचे हार्डवेअर कोठे कोठे पाहिले आहेत का हे विचारतील. त्यानंतर संगणकाची प्रतिकृती किंवा हार्डवेअरचे चित्र, स्टिकर, भित्तिचित्र हे प्रत्यक्ष हार्डवेअर दाखवून विद्यार्थ्यांना त्याची माहिती करून देतील किंवा ओळख करून देतील. संगणकाचे हार्डवेअर भाग दाखवून नावे स्पष्ट करतील आणि संगणकाच्या मराठी इंग्रजी नावाचा तोंडी सराव विद्यार्थ्यांना करून घेतील. उदाहरणार्थ सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणजेच याला CPU म्हणतो आपण आणि रँडम एक्सेस मेमरी म्हणजे रॅम, मदरबोर्ड किंवा संगणक डेटा स्टोरेज वगैरे. त्यानंतर साऊंड कार्ड, कॉम्प्युटर केस यातील मॉनिटर, माऊस, कीबोर्ड आणि स्पीकर याची सुद्धा चित्रे विद्यार्थ्यांना ते दाखवतील. यामध्ये संगणकाच्या हार्डवेअरचे नाव काय आहे, उदाहरणार्थ त्याला आपण काय म्हणतो, मॉनिटर म्हणतो. या संगणकाच्या हार्डवेअरचे काय काम आहे तर उदाहरणार्थ हे संगणकाचं मॉनिटर जे आहे हे चित्र दाखवण्याचं काम करते. संगणकाच्या हार्डवेअरमुळे कोणते काम करता येते, उदाहरणार्थ आपल्याला आपण काय करू शकतो तर चित्र काढू शकतो, चित्र पाहू शकतो, यानंतर चित्रपट पाहता येतात, पुस्तक वाचता येतात, गेम खेळता येतात, अशी अनेक कामे आपल्याला या संगणकाच्या मॉनिटरवर आपल्याला करता येतात. ही सर्व माहिती विद्यार्थ्यांना आपल्याला द्यायची आहे बघा. यानंतर शिक्षक विद्यार्थ्यांना गटनिहाय संगणकाच्या हार्डवेअरची कामे कोणती आहेत हे विचारतील. म्हणजे अनेक जे प्रश्न त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत किंवा त्यांना जी माहिती आपण दिलेली आहे त्यांना कितपत समजली आहे याचे ते स्पष्टीकरण करतील. म्हणजे शिक्षक विद्यार्थ्यांना संगणकाच्या हार्डवेअरचे स्टिक पपेट दाखवून त्याचे नाव व काम विचारतील. माहिती असल्यास ते स्वतः सांगतील, जी माहिती विद्यार्थ्यांना नाही त्याची माहिती ते करून देतील. यामध्ये पीसी थंड ठेवणे, योग्य पद्धतीने संगणक बंद करणे, थेट powerpoint बंद न करणे हे कसे करावे याविषयी चर्चा करतील आणि आवश्यक त्या ठिकाणी ते स्पष्टीकरण सुद्धा देतील. यामध्ये विद्यार्थ्याची कृती काय असेल तर विद्यार्थी संगणकाचे हार्डवेअर कोठे कोठे पाहिले आहेत का हे सांगतील. नंतर गटागटामध्ये त्याचे वाचन करतील.
संगणकाचे हार्डवेअर, चित्र, प्रतिकृती, स्टिकर, भिंतीचित्र पाहून हे काय आहे, याला काय म्हणतात किंवा कोणत्या नावाने ओळखतात, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे देतील. संगणकाचे हार्डवेअर भाग पाहून नावे सांगतील. संगणकाच्या हार्डवेअरच्या मराठी इंग्लिश नावाचा तोंडी सराव करतील. गटनिहाय हार्डवेअरची कामे कोणती आहेत ते सांगतील. त्यानंतर विद्यार्थी नोंदविलेल्या उत्तराचे वाचन करतील आणि गटनिहाय सुद्धा ते चर्चा करतील. संगणकाच्या हार्डवेअरमुळे मल्टीमीडिया सर्व प्रकारचे ऑडिओ व्हिडिओ तयार करतील आणि सर्व ठिकाणी भरपूर कामासाठी संगणकाचे आपण उपयोग करू शकतो किंवा ते आपल्याला उपयुक्त ठरते हे स्पष्ट सुद्धा करतील. यानंतर इयत्ता 6वी ते 8वी साठी आपण त्याच माध्यमातून तंत्रज्ञान आणि कौशल्य, सायबर सुरक्षितता कशी किंवा सायबर गुन्हेगारीचे प्रकार कोणते आहेत हे उपक्रमाचं नाव आहे. यामध्ये सायबर गुन्हेगारी कोणती आहे हे आपण बघणार आहोत. आता हे बघा, शिक्षक विद्यार्थ्यांना खालील बाबी ज्या आहेत, सायबर गुन्हेगारी, सायबर गुन्हेगारीचे प्रकार काय आहेत, आपल्या अवतीभोवती घडणारी सायबर गुन्हेगारी कोणती आहेत, समाजातील नागरिकांना आलेले अनुभव कोणते आहेत, सायबर गुन्हेगारीत छळ किंवा कसा कोणत्या पद्धतीने होण्याची शक्यता असते, सायबर सुरक्षा म्हणजे काय आहे, सायबर सुरक्षा देण्यासाठीचे उपाय काय आहेत, ही सर्व माहितीची जाणीव जागृती आणि जबाबदारी काय असेल याची माहिती शिक्षक पालकांच्या अनुमतीने किंवा याबाबत समाजात घडणारी जी विविध उदाहरणे देतील आणि स्थानिक परिस्थितीनुसार यात योग्य ते बदल करतील. यामध्ये आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर शिक्षक निर्मिती, powerpoint सादरीकरण, संगणक, मोबाईल वगैरे ह्या सर्व गोष्टी त्यांना लागणार आहेत. बघा, यामध्ये शिक्षकाची कृती काय असेल तर सायबर गुन्हेगारी म्हणजे काय आहे, ऑनलाईन पद्धतीने फसविणे म्हणजे काय आहे किंवा बेकायदेशीर कृत्य करणे, ईमेल, वेबसाईटच्या बाबतीत हे दिसून येते. सायबर गुन्हेगारीचे प्रकार किती व कोणते आहेत, भरपूर प्रकार आहेत. या ठिकाणी 4 hacking, web hijacking, phone pornography, child pornography योग्य उदाहरणे देऊन विद्यार्थ्यांना ते स्पष्टीकरण समजून सांगतील. आपल्या अवतीभोवती सायबर गुन्हेगारी कशी घडते, ऑनलाईन फसवणूक किंवा फिशिंग किंवा स्पूफिंग, क्रेडिट कार्ड फसवणूक हे सांगून त्याद्वारे समाजातील नागरिकांना कशा प्रकारे धमकावले जाते किंवा फोनवरून, ईमेलद्वारे, मेसेजद्वारे आणि त्याचा छळ कसा कोणत्या प्रकारे पद्धतीने केला जातो किंवा वैयक्तिक किंवा सार्वजनिक खाते हॅकिंग करून वैयक्तिक माहिती चोरून किंवा सावधानता साधनात व्हायरस टाकून ऑनलाईन शिवीगाळ व पाठलाग करून नेमकी कशी फसवणूक केली जाते याची माहिती विद्यार्थ्यांना ते देतील. सायबर सुरक्षा म्हणजे नेमके काय किंवा सायबर गुन्हेगारीपासून वाचण्यासाठी अंमलात आणलेल्या उपाययोजना आपल्याला त्या विद्यार्थ्यांना सांगायच्या आहेत. बघा, सायबर सुरक्षा देणारे उपाय कोणते आहेत, यामध्ये अधिकृत प्रणाली वापरणे, क्लिष्ट पासवर्ड ठेवणे किंवा पासवर्ड कोणासही न देणे, वैयक्तिक माहिती कोणासही न उघडणे किंवा अनोळखी व्यक्तीशी ओळख न करणे याविषयी माहिती सुद्धा विद्यार्थ्यांना देतील. आपण कोणती खबरदारी घेतली पाहिजे, यामध्ये सतत ऑनलाईन राहणे टाळावे किंवा लहान बालकाच्या व्यवहारावर लक्ष ठेवावे, निनावी फोन, मेसेज किंवा ईमेल प्रतिसाद न देणे हे अत्यंत सोप्या भाषेमध्ये धमकावणे आणि छळ याबद्दल अधिक माहिती देतील. आपल्याला दररोज दैनंदिन जीवनामध्ये अनेक अशा सायबर गुन्हेगाराच्या गोष्टी घडून येताना समाजामध्ये दिसत असतात. यामध्ये विद्यार्थ्याची कृती काय आहे, तर विद्यार्थी सायबर धमकी किंवा त्याची पद्धत आणि त्याद्वारे होणारे नुकसान, केला जाणारा छळ याबद्दल अधिक माहिती शिक्षकांकडून चर्चा करून घेतील. आपण ही सर्व माहिती विद्यार्थ्यांनी वाचून घ्यायची आहेत आणि कोणकोणते सायबर गुन्हेगारी कशी घडते आहे, ऑनलाईन फसवणूक कशी होते आहे, कोणकोणत्या बाबतीत आपले फोन मोबाईल हॅक केले जाते, कशावरनं आपल्याला कोणकोणत्या माध्यमाद्वारे आपल्याला मेसेजद्वारे किंवा कोणकोणत्या पद्धती आहेत हॅकिंग करायच्या समजून सर्व घ्यायच्या आहेत. किंवा ह्या सर्व गोष्टी सायबर सुरक्षा देणारे उपाय कोणते आहेत, अधिकृत प्रणाली कोणती आहे, किंवा आपल्याला क्लिष्ट पासवर्ड कसं तयार करायचं आहे, पासवर्ड कोणास नाही देणे आहे, किंवा ही जी माहिती आहे ही माहिती किंवा खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर लहान मुलांना सतत ऑनलाईन राहायचं टाळायचं आहे किंवा लहान बालकाच्या व्यवहारावर सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. निनावी फोन, मेसेज, ईमेल प्रतिसाद याला न देणे किंवा इत्यादी बाबतीत विद्यार्थी आपल्या शिक्षकांकडून हे सर्व समजून घेणार आहेत. तर नक्कीच तुम्हाला आपल्याला हा व्हिडिओ समजलेला असेल. आपण हे काळजीपूर्वक वाचायचं आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.